नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि मी आज आहे विरारला. आणि आता महाराष्ट्रात वडाप, डमडम, टमटम ह्या सुद्धा गाड्या आहेत आणि RTOवाल्यांनी काय त्यांना चुकीच्या पद्धतीनं परमिट दिलेली होती की 3 आसनी, 3 चाकी आणि 6 प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा म्हणून अशी, त्याला आपण वडाप काही ठिकाणी खेकडा म्हणतात. तर ह्याच्यासाठी कायदा बरेच दिवस झालेला आहे. आणि जर वडाप, डमडम, टमटम, खेकडा ज्याला आपण म्हणतो ह्यांना सुद्धा रिक्षाचं परमिट असतं. 3 चाकी रिक्षा आणि 6 आसनी रिक्षा त्याला म्हणतात. तर एक कायदा झालेला आहे, 10 वर्ष झालं, पण लोकांनाच तो कायदा माहिती नाही. जर त्या वडाप, डमडम, टमटमवाल्याला जर त्याला तो परवाना टॅक्सीत रूपांतरित करायचा असेल तर त्याला 4 चाकीचं लायसन आणि बिल्ला लागतो. आणि जर त्याच्याकडं लायसन बिल्ला असेल तर ती वडाप, डमडम, टमटम ज्या परवान्यावरती नोंद आहे तो परवाना 4 चाकी 6 आसनी, 4 चाकी 4 आसनी टॅक्सी त्याच्यावरती नोंद होते, परंतु त्याच्याकडं लायसन बिल्ला लागतो. कायद्याचे हे प्रोसिजरच आहे, हे आदेश आहेत, शासनाची नोटिफिकेशन आहेत, पण कुणाला काही पडलेलं नाही हो. गोरगरिबांना कोण काय सांगत नाही. तर महाराष्ट्रातील वडाप, डमडम, टमटम, टमटमवाले यांना जर टॅक्सी घ्यायची असेल तर तुमचा आहे तोच परवाना चालतो, परंतु तुम्हाला 4 चाकी वाहन चालवण्याचं लायसन लागतं आणि प्रवासी वाहतुकीचा बिल्ला लागतो. आता तुमची लायसन जी वडाप खेकड्यासाठी आहेत ती 3 चाकी वाहन चालवण्याची आहे, ते मात्र कुणीही विसरू नका. अशा ज्यांच्या समस्या आहेत, आता हे खेकडा, वडाप, डमडम रायगड जिल्ह्यात आहेत, पालघर जिल्ह्यात आहेत आणि त्या कंपन्याही बंद झालेल्या आहेत, गाड्याही नष्ट झालेल्या आहेत आणि फक्त एकदम दुर्गम ग्रामीण भागातली लोकं तिथं ते असते, पण शहरी भागात तर ह्या गाड्या आता चालत नाही आहे. नगरपालिका हद्दीत तर त्यांना, महानगरपालिका हद्दीत त्यांना परवानगीच नाही. तर अशा ज्यांच्या गाड्या बदली करतात अशी लोकं टॅक्सी घेऊ शकतात, 6 आसनी टॅक्सी घेऊ शकतात, 4 चाकी 6 आसनी, 4 चाकी 4 प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी हे घेऊ शकतात. परंतु तुमच्याकडं 4 चाकी वाहन चालवण्याचं लायसन आणि त्याला 4 चाकीसाठी बी बिल्ला असतो प्रवासी वाहतूक करण्याचा, ते जर असेल तर तुमचा तो परवाना कन्वर्ट होतो आणि मग तुम्ही 4 चाकी वाहनाचा, तुम्हाला साधं सोपं RTOला अर्ज करायचा आहे, त्या वाहनाची रिप्लेसमेंट घ्यायची आहे आणि थोडी फी भरावी लागते मात्र त्याला. हां, असं म्हणू नका सरकार काय फुकट तुमचं काम करत नसतं, सरकार फी घेतं आणि ती मात्र तुम्हाला फी भरावी लागेल आणि मग तुमच्या त्या परवान्यावरती 4 चाकी 6 आसनी चार चाकी चार आसनी टॅक्सी काळी पिवळीची नोंद होऊ शकते. ज्यांचे वडाप, खेकडा, डमडम, टमटम ह्या वाहनांचे परवाने कन्वर्ट करून घ्या, जेणेकरून आता काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, आधुनिकीकरण झालेलं आहे आणि आता खेकडा वगैरे ही वाहनंसुद्धा आता नष्ट झालेली आहेत आणि आपल्याला व्यवसाय करण्यासाठी गाडी बी पाहिजेल आहे, व्यवसाय बी करायचा आहे. तर ज्यांच्या अशा समस्या आहेत त्यांनी RTOकडे त्या नोंदी तुम्ही करू शकता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि सर्व वाहन मालकांना हा व्हिडिओ शेअर करत जावा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जावा, म्हणजे तुमची कामं वेळेत जलद गतीनं होतील. धन्यवाद.